आँल इंडिया आदिवासी एम्पलाईज फेडरेशन नंदुरबार जिल्हा च्या वतीने आगार व्यावस्थापक शहादा यांना दहावी बारावी विद्यार्थीचे परीक्षा कालावधीत वेळापत्रकाप्रमाणे खेडेगावात एस टी बसेस सुरू ठेवणे बाबत निवेदन सादर. माहे पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून दहावी बारावी विद्यार्थ्याचे परीक्षा सुरू होत असून बरेच आदिवासी, गरीब विद्यार्थी आपल्या खेडेगावातून शाळेत कॉलेजात ये जा करीत असल्यामुळे त्यांना परीक्षा कालावधीत पेपर देण्यासाठी परीक्षा केंद्रावर वेळेत पोहोचता यावे त्या करिता आपल्या आगारातील चालक वाहक व आपण स्वतः आगार प्रमुख म्हणून वेळापत्रकाप्रमाणे बसेस पोहोचतील विद्यार्थी हे आपल्या परीक्षा केंद्रावर पोहोचून धावपळ न होता चांगल्या प्रकारे व्यवस्थित पेपर कसे देतील या बाबत परीक्षाचे गांभीर्य घेऊन वेळापत्रकाप्रमाणे एस टी बसेस पाठविण्यात यावे असे नियोजन आपल्या मार्फत कराने तसे न झाल्यास विद्यार्थीचे पेपर देणेसाठी धावपळ झाल्यास आँल इंडिया आदिवासी एम्पलाईज फेडरेशन नंदुरबार जिल्हा मार्फत तीव्र आंदोलन केले जाईल व विद्यार्थीचे झालेले नुकसान आपण स्वतः जबाबदार राहाल. तरी सदरचे बस वेळेत व सुरक्षित पाठविण्यात यावे बाबत निवेदन. सुनील सुळे जिल्हाध्यक्ष आँल इंडिया आदिवासी एम्पलाईज फेडरेशन नंदुरबार जिल्हा, श्रावणकुमार ठाकरे जिल्हा सहसचिव, मनोहर पावरा सचिव क्रांतिवीर बिरसा मुंडा स्मारक समिती शहादा, अनिल चव्हाण आदिवासी एकता परिषद, रवींद्र ठाकरे सरपंच डामरखेडा, तसेच ये जा करणारे विद्यार्थी यांचे उपस्थितीत निवेदन देण्यात आले.
परीक्षा केंद्रावर वेळेत पोहोचावे याकरिता आपणास निवेदन देण्यात येते आहे की त्यांचं टायमावर ते कसे परीक्षा केंद्रावर पोहोचतील त्याची आपण दखल घ्यावी ही विनंती त्याची निवेदन देत आहे.